नमस्कार मंडळी, मी आहे सध्या अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट तुळजापूर रोडवर. अक्कलकोटपासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर मी आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी एक नवी कोरी ट्रॅक्टर या ठिकाणी भर रोडवर पलटी झालेली आहे आणि या गाडीची अक्षरशः तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे पलटी होऊन याचा ड्रायव्ह म्हणजे अक्षरशः गाडीचा चेंदामेंदा झाल्याचं आपल्याला हे पाहायला मिळतं आहे. हे दृश्य पहा आपण, या गाडीची भीषणता कशा पद्धतीने ही गाडी पलटी झाली असेल. तुम्ही कल्पना करा की ही गाडी कशा पद्धतीने पलटी झाली असेल आणि या गाडीवर जो ड्रायव्हर होता त्याची अवस्था काय झाली असेल. आताच्या तरुण पिढीला एक आवाहन करतो की कुठलंही वाहन चालवताना व्यवस्थित चालवा. स्वतःच्या जीवापेक्षा कुठलंही काही गोष्ट मोठी नाही आयुष्यात. स्वतःचा जीव सांभाळा. वाहन आज आहे उद्या नाही. एकदा जीव गेला की पुन्हा येत नाही. मित्रांनो, या गाडीची अवस्था पहा कशा पद्धतीने झालेली आहे. हे दृश्य आहे अक्कलकोट तालुक्यातून, अक्कलकोट शहरापासून अवघ्या 2 किलोमीटरवर तुळजापूर जाताना ही घटना तुळजापूर रोडला घडलेली आहे. या गाडीला कलरिंग केल्याचं दिसतंय. आपण पाहू शकतो, या गाडीला कलरिंग वगैरे केलेलं आहे आणि या गाडीवर सध्या नंबर प्लेटसुद्धा नाही. पण एक प्राथमिक माहितीनुसार ही गाडी आपल्या अक्कलकोट तालुक्यातील हसापूर येथील असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. आणि या अपघातात जखमी झालेल्या मुलाला ग्रामीण रुग्णालयाला घेऊन गेलेलं समजतंय आणि सामाजिक कार्यकर्ते देखील त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून त्या पोराला हॉस्पिटलला घेऊन गेलेले आहेत, अशी प्राथमिक माहिती मिळत आहे.
तर जाऊन सरळ मध्ये.
गाडी.